आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुण्यात नदीपात्रात सापडलेल्या त्या महिलेचा झालाय निर्घृण खून. हातपाय मुंडके नसलेल्या अनोळखी स्त्रीच्या खून प्रकरणी पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांची माहिती. पुण्यातील खराडी परिसरातील नदीपात्रात निर्घृणपणे खून करून तिचा केवळ धड सापडल्याप्रकरणी परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी या तपासाबाबत माहिती दिली की खराडी परिसरात 26 तारखेला सोमवारी दुपारी चंदननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मुळामुठा नदीपात्रात एका स्त्रीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळाली. घटनास्थळी शिर आणि हातपाय नसलेल्या अवस्थेमध्ये विवस्त्र अवस्थेमध्ये मृतदेह होता. मंगळवारी सकाळी ससून रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. अंदाजे 50 ते 60 वयाच्या स्त्रीचा हा मृतदेह आहे. या प्रकरणी चंदननगर पोलीस स्थानकात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या खुनाच्या अनुषंगानं पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील मिसिंगच्या तक्रारीचा शोध घेत आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार हा मृतदेह सापडण्यापूर्वी त्याचा 2 दिवस अगोदर मृत्यू झाला असावा, असं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी चंदननगर पोलिसांसह गुन्हे शाखेची पथकं गुन्ह्याचा तपास करत आहेत. Action Maharashtra News.
काल दिनांक 26 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजाच्या सुमारास चंदननगर पोलीस स्टेशन हद्दीतील जेनी लाईट कन्स्ट्रक्शनचं काम चालू असलेल्या ठिकाणी मुळा मुठा नदीच्या पात्रामध्ये एक मृतदेह तरंगत असल्याचं स्थानिक कामगारांना आढळून आलं होतं. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली होती. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता एक मृतदेह पाण्यातून बाहेर काढून पाहिला तर एक स्त्री जातीचा मृतदेह आढळून आलेला आहे, ज्याला शिर आणि हात पाय नसलेल्या अवस्थेमध्ये विवस्त्र असा तो मृतदेह होता. त्यानंतर तो मृतदेह ससून रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आलेला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचं शवविच्छेदन केलेलं आहे. अंदाजे 50 ते 60 वर्षे वयाचा स्त्री जातीचा तो मृतदेह आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक 445/14 भारतीय न्यायसंहिता कलम 103, 238 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील आणि पिंपरी चिंचवड परिसरातील मिसिंग या वयोगटातील महिलांचा शोध पोलिसांच्याकडून सुरू आहे आणि पुढील तपास आहे तो पोलीस निरीक्षक अनिल माने, गुन्हे चंदननगर हे करीत आहेत.
सर, पण काय झालं? हा नेमका कुठून आला, किती दिवसापूर्वीचा आहे, काय माहिती आहे पुढे? प्राथमिक तपासात अजून काय निष्पन्न झालं?
वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडून जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे साधारणतः मृतदेह मिळण्यापूर्वी 1 ते 2 दिवसापूर्वी त्याचा मृत्यू झाला असेल, एवढीच माहिती प्राप्त झालेली आहे.
ओके, ठीक आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.